वरती जायचे आपल्याला त्या ठिकाणी. अजून एक 10 ते 15 मिनटं लागतील आपणाला वरती जाण्यासाठी. मंदिर आहे, जैन मंदिर लेणीमध्ये. आता इथून व्यवस्थित असं पाहायला भेटते मंदिर, लेणी. त्या तिथं आहेत लेणी आपल्या. या बाजूने पूर्णतः व्यवस्थित अशा पायरी आहेत आणि या ठिकाणी जीर्णोद्धार वगैरे केलेल्याची माहिती देण्यात आली आहे. असं ह्या अशा व्यवस्थित अशा पायऱ्या आहेत, त्यामुळे लेणीला जाताना आपणाला सुंदरसा असा मार्ग आहे. आता आपण 10 मिनिटात लेणीपर्यंत पोचू. नाशिक शहर दिसेल आपणाला. या पुढच्या पायऱ्या पूर्ण खड्या आहेत आणि इथून नाशिक शहर पाहायला भेटते. 135 पायऱ्या अजून राहिलेल्या आहेत वरती, 135. टॉप दिसायला लागला आपल्या आता. लेणीपर्यंत आपण येऊन गेलो आता, एवढाच भाग राहिला शेवटचा. प्रत्येक पायरीवर अंतर लिहिले किती राहिले ते, परंतु सध्या ते मोजले. इथं 58 पायऱ्या राहिल्यात, 57, 56, 55 अशा वरपर्यंत पूर्ण. शेवटच्या टप्प्यातील पायऱ्यासुद्धा या अशा खड्या आहेत. एक 25 एक पायऱ्या राहिल्यात आता शेवटच्या. तिकडे जाण्याच्या अगोदर आपणाला उजव्या बाजूला एक पाण्याचं टाकं आहे, ते पाहून येऊ. इथे जवळच ते बघा, हे असं एक पाण्याचं टाकं आहे, पाणी आहे त्याच्यात. त्याच्या पुढच्या बाजूला बी दिसतंय पाण्याचं टाकं. इथं जोड पाण्याचं टाकं आहे, दोन पाण्याची टाकी आहे तिथं अशी. खाली नाशिक शहर. अजून आपण थोडं पुढं जाऊ, अजून काय पाहायला भेटते आहेत का ते सुद्धा पाहून येऊ.
पुढं काय आहे का पाहून येऊ एकदा. नाही, या बाजूला काही नाही. चला माघारी जाऊ. नाशिक शहर खूप मोठा विस्तार दिसतोय नाशिक शहराचा इथून. नाशिक शहराचा खूप मोठा विस्तार दिसतोय. चामर लेण्यामध्ये 2 पाण्याची टाकी आहेत. हे एक आहे आणि या ठिकाणी एक आहे. हे बघा, इथं जोड टाका इथे आणि हे एक आहे. 3 पाण्याची टाकी अशी तिथं. चला तर आपण वरती जाऊ. पायऱ्या नवीन काळातल्या दिसत आहेत कोरलेल्या. 2 नंबर गुहेमध्ये असणारे हे मंदिर. पहिलं ते गोवा येथे या बाजूला असे लेणीत आणि या बाजूला वरील बाजूस लेणी कोरण्याचा प्रयत्न केला गेला असावा. हे असं मंदिर आहे आणि ह्या इथे नवीन काळातील पायऱ्या आहेत. खाली उतरताना थोडं काळजीपूर्वक उतरायचं इथं. थोड्या जरा ह्या पायऱ्या एकदम तीव्र उतारायच्या आहेत. हे बघा अशा लेणी पाहून आता खाली उतरत आहे. येताना या बाजूने आलो होतो. आता आपण आता सरळ रस्त्याने जातो. त्या रस्त्याने बघू आपण आता. या रस्त्याने व्यवस्थित हा जो पायरी मार्ग आहे तो अगदी खालपर्यंत व्यवस्थित आहे. त्यामुळं आपण या मार्गाने जाऊ. आता इथून आलो होतो मगाशी, त्या बाजूने 5 मिनटं लागतात यायला इथपर्यंत. आता या बाजूने बघू किती वेळ लागेल आपल्याला खाली पोहोचण्यासाठी. छोटेखानी लेणी जैन धर्मियांची सुंदर सुबक मूर्ती आहेत आणि निसर्ग रम्य ठिकाणी आहेत. नाशिक शहरात आल्यानंतर किंवा रामशेज किल्ला पाहण्यात आल्यानंतर ह्या लेणी जरूर पाहाव्यात, ही एक विनंती आहे.
चला या पायरी मार्गाने जाऊ आपण आता. सुंदर पायरी मार्ग आहे. नाशिक शहराच्या जवळ एकूण 2 लेणी आहेत. त्याच्यामध्ये एक त्रिरश्मी म्हणजे pandavleni आणि ही chamarleni. तसेच नाशिक जिल्ह्यामध्ये एकूण आपण आतापर्यंत 3 लेण्या पाहिल्या आहेत. ह्या 2 आणि त्रिंगलवाडीच्या पायथ्याला असणारी ती एक लेणी. 2 जैन लेणी आहेत ह्या, आणि जी pandavleni आहे ती बौद्ध लेणी आहे. अशा जिल्ह्यामध्ये अजून तर आपणाला 3 लेण्या पाहायला भेटलेल्या आहेत. अजून कोणाला जर माहीत असेल तर जरूर आम्हाला माहिती सांगावी. आपण निश्चितच त्याही पाहू, कारण माझ्या माहितीनुसार तर आत्तापर्यंत आपण ह्या 3च लेण्या पाहिल्या आहेत किंवा माहिती आहेत मला. खाली मंदिर वगैरे आहे सुंदर जैन धर्मियांचं. या बाजूने आल्यानंतर आपण त्या बाजूला गाडी लावली होती, या बाजूला भरपूर व्यवस्थित आहे. जसं मांगी तुंगीला आहे त्याच पद्धतीचं इथंही दिसत आहे. हे एक वरपासून पायथ्यापर्यंत एक 10 मिनिटात पोचून गेलो. जाण्यासाठी 15 मिनटं, पाहण्यासाठी 10 मिनटं आणि खाली येण्यासाठी पुन्हा 5 मिनटं. हे बघा, असे इथं फलक लिहिलं आहे, असे इथून जायचं वरती. या ठिकाणी हे मंदिर आहे, राहण्याची वगैरे सोय होत असणार इथं निश्चितच. मांगीतुंगीला सुद्धा पायथ्याला राहण्याची सोय आहे. तसेच इथं होत असणार jainleni, chamarleni तर लिहिलं आहे बघा.